कशा पद्धतीने पुढे जाईल आणि आनंद संप्रदाय पुढे जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या अनेक प्रश्नासाठी आतापर्यंत अनेक साधू संतांनी बोललेलं आहे. बरेच एकदम चांगलं मनाला आवडतीशी आणि एकदम मुद्देसूद असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आता मी मार्गदर्शन करत असताना मी काय असा एवढा मोठा वक्ता नाही, तुम्ही एवढे मोठे थोर मंडळी आहात. आता मी तुमच्या पुढं काही सांगणं म्हणजे ते जसं शास्त्रात म्हणतात, कुबेराशी रत्न खाणी की मेघाशी बकालभर पाणी, सूर्याशी निरंजनाची ओवाळणी, आईशे मम प्रश्न तुला. जसं कुबेर आहे त्याला जर थोडं धन दिलं तर त्याला काही कमी पडणार नाही, आणि मेघ एवढा मोठा पाण्याचा असतो त्याला आपण थोडं जर पाणी वाटीमध्ये असं शिंपडलं तर त्याला काही फरक पडणार नाही.
पाणी घ्या ना बाबा.
आणि जसं सूर्य एवढा मोठा प्रकाश देणार आहे आणि त्याला जर आपण अगरबत्तीचा जर धूर दाखविला तर त्याला काही होत नाही. तसं तुम्ही एवढे मोठे साधू संत जाणते वक्ते आहात, तुमच्या पुढे फार मी अज्ञान आहे आणि सर्वांच्या भेटीगाठी व्हाव्या म्हणून मी खरोखर एक मुद्दा म्हणूनच मी पुण्यावरून इथं आलेलो आहे. माझं गाव नांदेड, नायगाव तालुक्यामध्ये हंगरगा म्हणून गाव आहे. मी पुण्याला असतो आणि त्या ठिकाणाहून मी अखिल भारतीय सत्संगामध्ये कायमस्वरूपी असतो. आणि अखिल भारतीय सत्संग हा भरपूर दिवसापासून कार्यरत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारची सेवा अखिल भारतीय देवदत्त परिवाराच्या माध्यमातून होत असते. आणि याच्यातून सेवा देत असताना आपण आनंद संप्रदायाची जे धुरा चालवतो आणि याच्यामध्ये इतर जे पंथ मार्ग आहेत ते कसे पुढे पुढे चाललेत आणि आपलाच पंथ कशा पद्धतीने मागे राहतो, मग याच्यामध्ये काय होते नेमकं, आपण कुठं अडकतो आणि कुठं चुकतो. जसं आनंद संप्रदायामध्ये तीर्थ आश्रम तीर्थ आश्रम बन अरण्यगिरी पर्वत सागर सरस्वती भारती पुरी दसनाम संन्यास आहेत आणि या दसनाम संन्यासाच्या माध्यमातून आनंद संप्रदायाचा खूप प्रचार होतो. त्याच पद्धतीने या ठिकाणी पुरी इच्छापुरी महाराज यांनी या गावामध्ये बरंचसं काही एक वैभव बनवून ठेवलेलं आहे आणि त्यांचं कार्य आता सुद्धा आनंदपुरी महाराज चालवतात. आणि आता ह्या कार्यातून आपण आनंद संप्रदायातून पुढे जात असताना आपण कुठे नेमकं अडकतो, तर आनंद संप्रदायाचे जे काही ग्रंथ आहेत, भरपूर ग्रंथ आहेत, परंतु त्या ग्रंथामध्ये सुरुवाती कर्तायुगापासून जे माहिती आहे, सर्वात मोठा बंधू म्हटलं तर आनंद संप्रदाय, याच्यापासून बाकी सर्व उदयाला आलेले आहेत. पण एवढं असून सुद्धा आपली माहिती इतरापर्यंत का जात नाही आणि आपला का वर्चस्व वाढत नाही? आता आनंद संप्रदायापासून जसे इतर मार्ग झाले खाली, जसं वेदज्ञान आहे, अध्यात्मज्ञान आहे, ब्रह्मज्ञान आहे, परज्ञान, अशा प्रकारचे जे वर्ग वारी आहेत. परंतु सर्वांचा मेन एक डिपू एकच आहे. म्हणून शास्त्रामध्ये सुद्धा म्हणतात, सर्व पंथ धर्म निघाले एकाच मार्गातून, म्हणून कोणाची हेळण करू नये.
पाणी पेले ना, पाणी देतो.
हेळना करिता दुसऱ्याची ती होत असे स्वतःची, म्हणून या अपशब्द वाचे बोलू नये. अनेक धर्म आहेत, अनेक पंथ आहेत, सर्वांचा वरिष्ठ वडील भाऊ आपण असल्यामुळं सर्वांना समजून घेणे हे आपलंच काम आहे.
पाणी.
आता जो खालच्या वर्गामध्ये आहे, वारकरी पंथात असो, कोण्याही पंथात असो, त्याची माहिती आपल्या धर्माची नसतेच त्याला, म्हणून ते आपल्यासाठी विरोध पण बोलते. म्हणून विरोध बोलला म्हणून त्याचा राग राग करायला जाऊ ना, तो लहान आहे, त्याला आपल्यापर्यंतची माहिती अजून झालेली नाही आणि तो एक एक पायरी वर चढल आणि तो मार्गाला लागल्यावर काही ना काही दिवसाला तो आपल्यापर्यंत येऊ शकतो. जसं चौथा वर्ग, सातवा वर्ग, दहावा वर्ग, बारावी वर्ग आणि आखरीला फायनल नोकरी लागते, तशा प्रकारचा आनंद साप या मार्गाचं सुद्धा आहे परज्ञानाचं. आता सुरुवातीला वेदज्ञान, वेदज्ञानाची माहिती कुठं काय नेमकी? कुठलाही माणूस असो सुरुवातीला डायरेक्ट परज्ञानी होऊ शकत नाही, त्याला वेदज्ञानाचं पण माहिती पाहिजे.
पाणी आण ना, पाणी आण, पाणी, पाणी आण, पाणी.
आणि एकदा जर तो काय वेदज्ञानाच्या मार्गी लागला तर तो एकाएकी काय वरी चढत नाही, पण यावर जन्मात जरी नाही झाला तरी पुढल्या जन्मात तो जर वेदज्ञानामध्ये जरी पक्का असला तरी पुढल्या जन्मामध्ये तो अध्यात्मामध्ये जातो, आणि अध्यात्मामध्ये जरी पक्का असला तर तो ब्रह्मज्ञानामध्ये जाऊ शकतो आणि ब्रह्मज्ञानातून तो परज्ञानामध्ये येऊ शकतो.
चालवतो.
म्हणजे ही वाट लागली त्याला. वेदज्ञानामध्ये जरी लागला, वेदज्ञानाचा कुठलाही महाराज हा वाईट सांगत नाही, तो चांगलं सांगतो. एकदा जर मार्गावर लागला म्हणजे तो धर्म मार्गाने लागला. कर्ममार्ग म्हणजे वाईट मार्ग आणि धर्म मार्ग म्हणजे सरळ रस्त्याने जाणारा मार्ग. तर धर्म मार्गामधून वेदज्ञानामधून जरी आपण जात असलो, वेदज्ञान संपल्याच्या नंतर अध्यात्मामध्ये जातो. अध्यात्म म्हणजे सातवा वर्ग. आता या प्रत्येक मार्गामधून साधू संत जाणते वक्ते होऊन गेले. खूप ठिकाणी आपण म्हणतो, प्रत्येक ठिकाणी ही जी कर्मभूमी आहे संताची भूमी आहे. म्हणून साधू संत कवी सुद्धा म्हणतात, वरुण रांगडा दणकट काळा ओघड दोघड मातीचा, अंतरात परी संत नांदती बोल सांगती बोलाचा. ही भूमी जी आहे संताची आहे. संत सुद्धा म्हणतात या ठिकाणी संत जन्माला आले, कवी करते सुद्धा म्हणतात, आणि महत्वाचं जे काही बोल आहे ते सांगतात. म्हणून साधू संत जाणते वक्ते खूप आहेत.
प्रत्येक याच्यामधून आपण धर्ममार्गाने जात असताना वेदज्ञान झाल्यावर चौथा वर्ग पास झाल्यावर सातवा वर्ग अध्यात्मज्ञानाचा, अध्यात्मज्ञान झाल्यावर ब्रह्मज्ञानाचा मार्ग पुढं, आणि ब्रह्मज्ञान झाल्यावर पुढे परज्ञानाचा मार्ग.
मोबाईल पण पाहिजे. हो, हेच झालं म्हणजे आपल्याला बी द्यायचं थोडं पद माहीत नाही. याच्यातून पाठवा लागेल त्याला.
अशा पद्धतीनं एक एक पायरी चढतो माणूस. मग आता हे चढत असताना चाळीस पद जे आहेत खाली चाळीस पदाच्या देवी दैवत आहेत आणि प्रत्येक याच्यातून जाताना आपला प्रत्येकाला मानायचं आहे, कुणाला उलट पालट बोलायचं नाही, कुणाला नाव ठेवायचं नाही. आणि प्रत्येक जसं आपण मुलगी देतो एखाद्या घरी आणि आपली तिथं मुलगी नांदायची आहे म्हणून आपण त्या सासू सासऱ्याला देर भावजाला सर्वेला मानून राहावं लागते. आल्या आल्या आधी भाऊ जरी आला त्या मुलीचा अगोदर सासू सासऱ्याला मामा बरे ह्या का आत्याबाई बरे ह्या काय म्हणावं लागते, तिच्या देराला बोलावं लागते, भायाला बोलावं लागते आणि शेवटी आपल्या बहिणीला बोलावं लागते. आपला पूर्ण भाव आपल्या बहिणीवर आहे, परंतु बाकीच्या लोकांना आधी मानावं लागते. डायरेक्ट बहिणीला जर म्हणलं तर ते म्हणते त्याच्या बहिणीला बोलला आणि गेला निघून, आणि त्या बहिणीला त्रास दिला चालू करते मग सासू सासरे. त्याच्यामुळे अगोदर त्या बाकीच्या लोकांना मान, मग बहिणीला मान. तसं या आनंद संप्रदायामध्ये सुद्धा हे देवी दैवता जे आता त्या लोकांना सुद्धा आपल्याला मान देत.